श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मराठी दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा सण साजरा केला जातो. वटपौर्णिमेला हिंदू धर्मात अधिक महत्त्वाचे स्थान आहे. यावर्षी हा सण 21 जून रोजी साजरा केला जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवी सावित्रीच्या पवित्रता आणि पतिव्रता पाहून प्रसन्न होऊन यमराजाने वटवृक्षाखाली पती सत्यवानाचे प्राण परत केले. यासोबतच वडाच्या झाडाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेचा पती अकाली मरणार नाही, तो दीर्घायुष्य जगेल असे वरदान त्यांनी दिले. म्हणूनच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा देखील वास असतो. त्यामुळे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही जरूर करावी. पण आपण पूजा करताना काही गोष्टींची काळजी घेणे देखील अत्यंत गरजेचं आहे. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही की ज्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागणार नाहीत. तर कोणत्या चुका करू नये हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. वडाच्या झाडाची पूजा करताना अगदी छोटे छोटे नियम आहेत की जे आपण पाळले पाहिजे. सर्वात आधी म्हणजे आपण जे काही पूजेचं साहित्य घेणार आहोत हे साहित्य स्वच्छ असावं. ताटातील फुलं आणि फळे तजेलदार असावीत. सुकलेली किंवा किडलेली फळं पूजेसाठी वापरू नये. तसेच वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना ती डावीकडून घालू नयेत. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात, अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार ग्राह्य नाही. तसेच वटसावित्रीची पूजा करत असताना पूजेचे ताट वडाच्या झाडापासून थोडे दूरच ठेवावे. ताटातील दिव्यामुळे एखाद्या महिलेच्या पदराला आग लागण्याची शक्यता असते. तसेच वडाच्या झाडाला देखील इजा होण्याची शक्यता असते. आपण शक्यतो तरी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण या दिवशी वडाच्या झाडाचे पान किंवा वडाच्या झाडाची फांदी देखील तोडायची नाही. भरपूर महिला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या फांदीची पूजा करतात, पण आपण वडाच्या फांदीची जर पूजा केली तर ती पूजा देखील ग्राह्य धरली जात नाही. तसेच आपण फांदी तोडल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाच्या झाडाचा फोटो असेल त्याची पूजा करू शकता किंवा जर वड लांब असेल तर तिथे जाऊन तुम्ही पूजा केली तरी पण चालेल, पण आपण वडाची फांदीची पूजा ही चुकूनही करायची नाही. आता भरपूर महिलांना ऑफिसमध्ये जावं लागतं, कामासाठी बाहेर जावं लागतं, त्यामुळे त्यांना वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य होत नाही. तर आपण अगदी वडाच्या झाडाच्या फोटोची पूजा केली तरी पण चालेल किंवा तुम्ही हाताने वडाच्या झाडाची रांगोळी देखील काढू शकता. पण आपण चुकूनही वडाची फांदी घरी आणून तिची पूजा ही करू नये. तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी एखादं नवीन वडाचं झाड खरेदी केलं तरी पण चालेल, तुम्ही त्याची देखील पूजा करू शकता आणि नंतर ते झाड तुम्ही शेतामध्ये लावू शकता किंवा एखाद्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला अगदी तुम्ही तिथे वडाचं झाड लावलं तरी पण चालेल. तरी पण आपल्याला त्याचे पुण्यफळ हे कित्येक पटीने मिळत असते. पण आपण वडाची फांदी किंवा पान हे चुकूनही तोडायचं नाही. तसेच आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा सावित्रीची ओटी देखील भरत असतो. ती ओटी भरल्यानंतर ते जे काही सामान आहे ते आपण एखाद्या गरीब व गरजू महिलेला द्यायचं आहे. कारण की आपण ते सामान तिथे तसंच ठेवतो आणि ते सामान वाया देखील जातं आणि इकडं तिकडं अस्ताव्यस्त होण्यापेक्षा आपण ते सामान एखाद्या महिलेला दिलं तरी पण चालेल. मग आपण जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा बांगड्या या घेताना शक्यतो तरी मोठ्याच बांगड्या घ्याव्या की जेणेकरून त्या महिलेला देखील घालता येतील. तसेच तुम्ही मोठा खण देखील घेऊ शकता ज्याचा वापर त्या महिलेला नक्कीच होईल. आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा आपण तिथे फळे देखील ठेवत असतो, तर ती फळे देखील वाया जाता कामा नये याची काळजी घ्यावी. तुम्ही ती लहान मुलांना नंतर देऊ शकता. आपण पूजेच्या जागी थोड्या वेळ ठेवायची आहे, त्यानंतर ती फळे लहान मुलांना द्यायची आहे. तसेच आपण 5 महिलांची ओटी भरत असतो तेव्हा देखील तुम्ही त्यांना मोठ्या बांगड्या देऊ शकता. त्यांना जे सामान उपयोगी येईल असंच साहित्य आपण त्या महिलेच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. तसेच आपण जेव्हा वडाला दोरा गुंडाळत असतो तेव्हा देखील आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. दोरा गुंडाळताना तो दोरा सहज तुटेल असा दोरा घ्यायचा आहे. जो वटपौर्णिमेचा दोरा गुंडाळण्यासाठी असतो तोच दोरा आपण घ्यायचा आहे. दुसरा दोरा तुम्ही चुकूनही वापरायचा नाही, कारण की तो दोरा वेळेला तुटत देखील नाही. तसे तर असे म्हणतात की वटपौर्णिमेला जेव्हा आपण दोरा गुंडाळत असतो तेव्हा तो दोऱ्याचा रीळ कधीही घरी आणायचा नसतो, तर तो जो काही रीळ आहे तो तिथेच गुंडाळून ठेवायचा असतो. तसेच आपण जेव्हा फेऱ्या मारत असतो तेव्हा आपण 7च फेऱ्या मारायच्या आहे, चुकूनही जास्त किंवा कमी फेऱ्या आपल्याला मारायच्या नाही. तसेच दोरा जेव्हा गुंडाळतो तेव्हा तो दोरा आपल्याला बांधायचा नाही, तर तो दोरा आपल्याला फक्त गुंडाळायचा आहे. आपल्याला त्या दोऱ्याला गाठ ही चुकूनही द्यायची नाही. तसेच जो काही दोरा आहे तो दोरा सफेदच असावा. आता वटपौर्णिमा म्हणजे प्रत्येक महिला साजं शृंगार करून जात असते, पण आपण साजं शृंगार करताना 16 शृंगार करावा असे म्हणतात, पण अगदी 16 शृंगार करणे आपल्याच्याने शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही नऊवार किंवा साडी घाला, हातामध्ये बांगड्या असाव्यात. आता बांगड्या असताना देखील आपल्या हातामध्ये या दिवशी आपण हिरव्याच बांगड्या या घालायच्या आहे आणि त्या देखील हिरव्या काचेच्या बांगड्या घाला.
चुकूनही तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालू नका. भरपूर वेळा आपण मॅचिंगच्या काळामध्ये मग आपण साडीवरती मॅचिंग बांगड्या घालत असतो, पण तसे चुकूनही करायचे नाही. आपण या दिवशी हिरव्या काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. एका हातामध्ये 6 बांगड्या घालायच्या आहे तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहे. अगदी एवढ्या बांगड्या घालणे शक्य होत नसेल तर कमीत कमी निदान 2-2 काचेच्या बांगड्या तरी या दिवशी हातात असून द्याव्यात. तसेच भरपूर महिला ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात, तर त्या महिलांनी देखील वटपौर्णिमेची जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण ड्रेस न घालता नऊवार किंवा साडी घालूनच पूजा करावी. आपण 16 शृंगार करून जर पूजा केली तर ती पूजा देखील फलदायी ही ठरत असते. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जी काही साडी घालत असतो ती साडी नवीनच असावी का, तर नवीनच पाहिजे असंही काही नाही. फक्त आपण काळ्या किंवा निळ्या किंवा पांढऱ्या रंगाची साडी ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची नाही. तसेच आपण दुसऱ्या महिलेची साडी देखील वटपौर्णिमेच्या पूजेला घालू नये. आपण मासिक धर्म किंवा सूतक या काळामध्ये जर ती साडी वापरलेली असेल तर ती साडी आपण घालायची नाही. मग या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.